भाग्यनगर ग्रामपंचायतीचे नूतन सरपंच माननीय दादासो जयवंत पाटोळे आणि उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल माननीय नानासाहेब उर्फ संजय किसन इंगळे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय उमेश शेठ काटकर, प्रोप्रायटर, आर्यन उद्योग समूह, भाग्यनगर व सर्व ग्रामस्थ भाग्यनगर. आमच्याकडून नूतन सरपंच दादासो पाटोळे आणि उपसरपंच नानासाहेब उर्फ संजय इंगळे यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. खानापूर तालुक्यातील भाग्यनगर ग्रामपंचायतीची गेल्या तीन महिन्यापूर्वी निवडणूक पार पडली. या निवडणुकीत सत्तांतर घडवत शिवसेनेने सरपंच पदाच्या उमेदवारासह एकूण दहा पैकी दहा जागांवर बाजी मारत भाग्यनगर ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकवला. यानंतर आज सोमवारी एकवीस रोजी काँग्रेसच्या सरपंचांचा कार्यकाल संपल्यामुळे नूतन सरपंच दादासो जयवंत पाटोळे यांनी सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला. तसेच आज सोमवारी उपसरपंच पदाच्या निवडी देखील भाग्यनगर ग्रामपंचायतीत पार पडल्या. या निवडीत उपसरपंच पदासाठी नानासाहेब उर्फ संजय किसन इंगळे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर नूतन सरपंच व उपसरपंचांचा निवडणूक निर्णय अधिकारी चंद्रकांत माने व ग्रामसेवक महादेव इंगवले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर अर्जुन बापू काटकर, युवा नेते उमेश शेठ काटकर, बाळू शेठ काटकर व जयरामबाबा जगताप यांच्या हस्ते नूतन सरपंच व उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार करण्यात आला. या निवडीवेळी तानाजी शेठ पाटणकर, हनुमंत चव्हाण, रामभाऊ शेठ काटकर, पोपट काटकर, प्रमोद जगताप, विठ्ठल शेठ काटकर, प्रदीप काटकर, भीमराव वसंत जगताप, अनिल जगताप, भीमराव धोंडी जगताप, सुखदेव शेठ पाटणकर, चंदू पाटणकर, शंकर काटकर, चंद्रकांत जगताप, दीपक काटकर यांच्यासह भाग्यनगर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भाग्यनगर या गावची उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. या उपसरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये संजय किसन इंगळे ह्या एकमेव उमेदवाराचा उपसरपंच पदासाठी अर्ज दाखल झाला होता आणि दुस बाकी कोणत्याही उमेदवाराचा अर्ज दाखल न झाल्यामुळे संजय किसन इंगळे यांचे उपसरपंच भाग्यनगर यापदी बिनविरोध निवड झाली असे मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आज जाहीर करतो.
आज अ, एकूण ह्या अ, भाग्यनगर या ग्रा ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये सर्व स अ, सदस्य जे निवडनिर्वाचित सदस्य होते सर्व अ, उपस्थित झा झाले होते. सकाळी दहा ते अ, बारा वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र घ्यायची वेळ होती. दहा ते बारा या वेळेत ए वेळेपर्यंत फक्त संजय किसन इंगळे यांचा एकमेव उमेदवार अर्ज आलेला होता. त्यानंतर अ, अकरा एक ते दोन या वेळेमध्ये आपण नामनिर्देशन छाननी आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची वेळ होती. त्या वेळेपर्यंत अ, कोणताही म्हणजे एक जे उमेदवाराने अर्ज भरला जातो माघारी घ्याय घेण्यात आलेला नाही. त्यामुळं एकमेव अर्ज राहिला होता आणि याच्या अ, उपसरपंच पदाच्या निवड निवडीचे अध्यक्ष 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 म्हणून सरपंच दादासाहेब पाटोळे हे अ, अध्यक्ष अध्यक्ष आणि सरपंच म्हणून उपस्थित होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली याची उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली आणि अ, संजय किसन इंगळे यांची उप उपसरपंच भाग्यनगर पदी बिनविरोध निवड झालेली मी जाहीर करतो.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.